नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं सहर्ष स्वागत आहे रोजगार सारथी या आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवर. आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून राज्य शासन किंवा केंद्र शासनामार्फत ज्या वेगवेगळ्या पदभरतीच्या ज्या जाहिराती निघतात किंवा कुठलेही महत्त्वाचे निर्णय होतात त्या संदर्भातली जी सर्व माहिती आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम या रोजगार सारथी चॅनलमार्फत आप आम्ही करत आहोत. तर आजच्या व्हिडिओचा विषय आहे, महाराष्ट्र शासनाने दोन जुलै दोन हजार चोवीस रोजी एक पत्र निर्गमित केलेलं होतं. त्या पत्राचा विषय या येणाऱ्या शिक्षक भरतीसाठी खूप महत्त्वाचा आहे. तो विषय आहे जिल्हा परिषद अंतर्गत पदभरतीपूर्वी कार्यरत शिक्षकांतून विज्ञान आणि गणित विषयाचे विषय शिक्षक पदोन्नती प्रक्रियेने राबवण्याबाबत. हे पत्र दिलेलं होतं दोन जुलै दोन हजार चोवीस रोजी आणि हे पत्र सर्व मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषदचे जे सर्व मुख्य कार्यकारी अधिकारी आहेत यांच्यासाठी हे पत्र निर्गमित करण्यात आलेलं होतं. आता या पत्रासाठी संदर्भ तीन संदर्भ दिलेले आहेत. तो पहिला संदर्भ आहे शालेय शिक्षण व क्रीडा विभाग यांचा शासन निर्णय. दुसरा आहे माननीय श्री संजय केळकर आमदार विधानसभा यांचे अकरा जून दोन हजार चोवीसचे पत्र. तिसरा जो संदर्भ आहे ते आहे श्री राजेश सुर्वे राजाध्यक्ष महाराष्ट्र राज्य शिक्षण परिषद प प्राथमिक विभाग यांचे अकरा जून दोन हजार चोवीसचे पत्र. या संदर्भानुसार हे प पत्र आपल्याला महाराष्ट्र शासनाच्या प्राथमिक शिक शिक्षण संचालनालय यांच्यामार्फत काढण्यात आलेलं आहे. या पत्राचा गाभा असा आहे की उपरोक्त विषयी संदर्भीय पत्राच्या अनुषंगाने आपणास कळविण्यात येते की जिल्हा परिषदांमध्ये गणित विज्ञान विषयाचे शिक्षक पदे अजूनही रिक्त आहेत. अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी आधारे जिल्हा परिषद अंतर्गत पदभरतीपूर्वी सध्या जिल्हा परिषदांमध्ये कार्यरत असलेल्या शिक्षकांपैकी गणित व विज्ञान या विषयासाठी रिक्त पदांच्या मर्यादेत सेवा ज्येष्ठ शिक्षकांमधून गुणवत्तेनुसार इयत्ता सहावी व इयत्ता आठवीकरिता गणित व विज्ञान या विषय शिक्षकांची रिक्त पदांच्या मर्यादेत पदोन्नतीची प्रक्रिया आपल्या स्तरावरून शासन नियमानुसार राबविण्यात यावी. म्हणजे की जे काही नवीन शिक्षक भरती जी होणार आहे त्याच्या अगोदर, म्हणजे आपण ज्याला टप्पा दोन म्हण म्हणतोय की जे जो नवीन शिक्षक जे पदभरतीच्या प्रतीक्षेत आहेत तर ते टप्पा दोन म्हणतायत, तर त्या टप्पा दोन होण्याच्या अगोदर जे काही कार्यरत जुने शिक्षक आहेत त्यांना गणित व विज्ञान या पदासाठी विषय शिक्षक म्हणून पदोन्नती देण्यात यावी. याचा जो निर्णय आहे तो निर्णय श्री शरद गोसावी यांच्या सहीनिशी सर्व जिल्हा परिषदांच्या सर्व मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्यासाठी त्यांनी हे पत्र निर्गमित केलेलं आहे आणि पत्राचा दिनांक आहे दोन जुलै दोन हजार चोवीस रोजीचा.
आता बघूया ह्याच पत्राचा पुढे काय परिणाम होतोय, दूरगामी परिणाम काय होत आहे शिक्षक भरतीवरती. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून जास्तीत जास्त भावी शिक्षकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचेल आणि याच्यावर योग्य ती काय कारवाई करता येईल याचा ते सर्वस्वी निर्णय ते स्वतः घेतील. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.